श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami krupa या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ तो आहे एंजल नंबर. तर एंजल नंबरबद्दल खूप सारी मह महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला आज देणार आहे, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा जो उपाय आहे तो आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत ते तुम्ही केल्याने तुमच्या आयुष्यात प्रभावी असे फरक पडतात आणि हे उपाय फेल जात नाही. फक्त तुम्हाला तुमच्या या उपाय करताना सेवेत सातत्य हवे आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट करा, कोणतंही काहीही करा, कोणताही उपाय असो, सेवा असो, अभ्यास असो, कोण काहीही गोष्टी करताना तुम्हाला सातत्य असणे महत्त्वाचे आहे. सातत्य असेल तरच यश भेटेल. तर तुम्हाला हा उपाय म्हणजे हा जो नंबर आहे तो डाव्या हातावर लिहायचा आहे. डाव्या हातावर, आपल्या तळ हातावर जिथे अंगठा संपतो, आपला अंग अंगठा असतो, अंगठा तो संपतो, तिथेच तुम्हाला चोवीस हा नंबर लिहायचा आहे. आणि चोवीसच्या खाली तुम्हाला सातशे एक्क्याऐंशी म्हणजे सेवन एट आणि वन हा सातशे एक्क्याऐंशी असा नंबर लिहायचा आहे. आणि हा ग्रीन किंवा ब्ल्यू याच पेनाने लिहायचा आहे, दुसऱ्या कुठल्याही पेनाने हा नंबर लिहायचा नाही आहे. तुम्ही डाव्या हातावर कुठेही लिहू शकता, पण ही अंगठ्याच्या खाली जी जागा आहे तिथं लिहायचाच आहे. आणि जर का तुम्हाला लिहिणे शक्य नसेल, तुम्हाला लिहायला आवडत नाही, तर तुम्ही मनातही याचं स्मरण करू शकता की सातशे एक्क्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी, किंवा तुम्ही असं म्हणायचं आहे की सातशे एक्क्याऐंशी thank you universe, thank you की माझी इच्छा पूर्ण झाली. तुम्ही हा उपाय सु करायला सुरुवात करा. हा उपाय फेल जाणार नाही याची मी गॅरंटी देते. फक्त हा उपाय तुम्हाला रोज करायचा आहे. रोज या सेवेत सातत्य हवे आहे. तसेच पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला याबरोबर कष्ट करायचे आहे. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी कष्ट, मेहनत खूप गरजेची आहे. तुम्ही फक्त हातावर नंबर लिहिताल, खिशात नंबर ठेवताल आणि म्हणताल की नाही नाही आता मला काही झालंच नाही, काही झालंच नाही, असं नाही आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टी करताना कष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. कष्ट हे कष्टाची साथ हवीच, तेव्हाच हे उपाय काम करतात. तर तुम्हाला कष्टही परिश्रमही घ्यायचे आहेत. तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. तुम्ही हे उपाय करून बघा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय कधीही फेल जात नाहीत. तुम्ही फक्त एकदा करून, सहज असं करून पहा, करायला सुरुवात करा. आठ दिवस, दहा दिवस सलग करा, सातत्य ठेवा, तुम्हाला नक्कीच याना याचा अनुभव येईल. तर चला तर मग आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, धन्यवाद.